श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चालता चालता कधीतरी ठेच लागणारच. जगायचं म्हटलं तर दुःख हे असणारच. ठेच लागणार म्हणून चालणं का सोडायचं? दुःख आहे म्हणून जगणं का सोडायचं? दुःखातही आनंदाला कुठेतरी शोधायचं, आतून रडतानाही दुसऱ्याला हसवायचं, यालाच जगणं म्हणायचं. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांच्या सुंदर विचाराने आजच्या स्वामी संदेशाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळं निश्चितच आपला आजचा दिवस हा सुखाचा आणि आनंदमय असणार आहे. तसेच स्वामींच्या कृपेमुळं येणारा प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण हा तुमचा नक्कीच स्वामीमय असणार आहे, म्हणजेच आनंदी असणार आहे आणि स्वामी समर्थांची कृपादृष्टी तुम्हाला लाभणार आहे. चला तर मग आजच्या आपण संदेशाकडे वळूयात. आता ज्यांनी 444 नंबरचा अंक निवडला आहे त्या भक्तांसाठी स्वामी काय सांगतात ते जाणून घेऊयात. अशा भक्तांसाठी स्वामी सांगतात, चुकीचं वागणाऱ्याला एक वेळ चुकीची जाणीव करून द्यावी. कदाचित तो आपली चूक सुधारून चांगलं वागू लागेल. मात्र गद्दारी करणाऱ्याला मात्र कधीच माफी देऊ नका, कारण तो एक ना एक दिवस तुम्हाला फसवणार आहे, तुम्हाला त्याची जाणीव होणार आहे. कारण की त्याची गद्दारी ही तुम्हाला कधीतरी हरवणार आहे, तुम्हाला कधीतरी ती इजा पोहोचवणार आहे. त्यामुळं तुम्ही तुमच्या जीवनामध्ये अशा लोकांना, तुम्ही गद्दारी करणाऱ्या लोकांना कधीच माफ करू नका आणि तुमच्या जीवनामध्ये अशा लोकांपासनं नेहमी सावध राहा, जे की गिधाडासारखे तुमच्यावरती नजर ठेवून असतात, तुमच्या कार्यामध्ये तुम्हाला अडथळे आणत असतात, तुमच्यावरती नजर लावत असतात किंवा ते तुमच्या डोळ्यामध्ये तुमचं जे सुख आहे हे त्यांच्या डोळ्यामध्ये सळतं. अशा लोकांपासनं नेहमी सावध राहा, कारण की जीवनामध्ये गिरगिटाप्रमाणे रंग बदलणारे अनेक लोक असतात, जे की तुमच्या तोंडावरती एक बोलतात आणि तुमच्या पाठीमागे एक बोलतात. ते अशा लोकांपासनं तुम्ही नेहमी सावध राहिलं पाहिजे, कारण की हे लोक तुमच्या तोंडावरती तुमची वाहवा करतात आणि पाठीमागनं तुमची थुथू करतात. असे लोक तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये असतील तर हे तुमच्या जीवनामधील सर्वात मोठी अडचण आहे, कारण की हे लोक तुम्हाला कधीच वरती येऊ देणार नाहीत, कारण की ह्यांच्यामध्ये ही अभिमान असतो, गर्व असतो, अहंकार असतो, जे तुमचं सुख हे लोक कधीच बघू शकत नाहीत. त्यामुळं अशा लोकांपासनं नेहमी सावध राहा. आपल्या जीवनामध्ये आपल्या आजूबाजूला जे लोक आहेत हे नक्कीच आपली काळजी करणारे आहेत का हे एकदा नक्की तपासून पहा, त्यांची परीक्षा घ्या आणि अशा लोकांबरोबरच तुम्ही राहा. कारण की तुमचं जर जीवन तुम्हाला सुखी करायचं असेल, तुमच्या जीवनामध्ये कुठल्याही प्रकारची समस्या येऊ द्यायची नसेल तर तुम्हाला अशा लोकांपासून नक्कीच सावध राहिलं पाहिजे, अशा लोकांपासून नक्कीच लांब राहिलं पाहिजे आणि अशा लोकांना आपल्या जवळसुद्धा उभा नाही केलेलं पाहिजे. श्री स्वामी समर्थ. आणि स्वामी नेहमी सांगतात, बाळा तू माझ्यावरती भक्ती करतोस तर मी सदैव तुझ्या पाठीशी आहे, मी सदैव तुझ्या हृदयामध्ये वास करतो. तू फक्त माझी भक्ती सोडू नको, माझा स्वामींचा नाम जप कर, स्वामी तुला नक्कीच त्याचं फळ देणार आहेत. स्वामी सर्व जाणते आहे. तुझ्या येणाऱ्या प्रत्येक अडचणीवरती स्वामी हे लक्ष ठेवून आहेत. बाळा, तू घाबरू नको. स्वामी एवढंच सांगतील, बाळा तू घाबरू नको, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. आता ज्यांनी 555 नंबरचा अंक निवडला आहे अशा भक्तांसाठी स्वामी काय सांगतात ते जाणून घेऊयात. अशा भक्तांसाठी स्वामी सांगतात, काही वेळेस मन सांगतं की लोकांसोबत तसेच वागायचं जसं ते आपल्यासोबत वागतात, पण परत मन सांगतं की जर आपण त्यांच्यासारखं झालो तर त्यांच्यात आणि आपल्यात काय फरक राहिला. बरोबर आहे, कारण की आपलं मन कधी कधी सांगतं त्याने आपल्याला असं म्हटलं आहे तर आपण त्याला तसं म्हटलं पाहिजे, त्याने आपल्याला शिवी दिली आहे तर आपण सुद्धा त्याला शिवी दिली पाहिजे आहे, त्यानं एक मारली तर आपण दोन मारले पाहिजे. पण मग असं जर आपण केलं तर त्यांच्यात आणि आपल्यात फरक काय, ही सुद्धा सत्य घटना आहे. त्यामुळं समोरचा जर वाईट असेल तर आपण वाईट वागणं हे चुकीचं आहे, कारण समोरच्याला आपल्या नम्रतेनंच झुकवलं पाहिजे. यातच आपलं समाधान आहे आणि यातच आपला मोठेपणा आहे. कारण की भगवंत नेहमी अशा लोकांच्या पाठीशी उभे राहतात जे नेहमी सत्याच्या बाजूने राहतात, जे सत्याच्या बाजूने लढतात. कारण की शेवटी हा विजय हा सत्याचाच होत असतो, खऱ्याचाच होत असतो. त्यामुळं वाईटाची संगत कधीच देऊ नका आणि वाईटाची साथसुद्धा तुमच्या जीवनामध्ये कधीच घेऊ नका. तुम्हाला जर यशस्वी व्हायचं असेल तर वाईटाची साथ कधीच घेऊ नका. नेहमी सत्याच्या मार्गानं प्रयत्न करा आणि प्रयत्नशील राहा आणि प्रयत्नवादी बना. कारण की जे लोक प्रयत्नवादी असतात अशा लोकांची स्वामी माऊली नेहमी सदैव पाठीशी असतात. कारण की तुम्ही जर एक पाऊल टाकला तर स्वामी तुम्हाला दोन पावलं पुढे टाकून तुमच्याशी नक्कीच मदत करतील आणि तुम्हाला तुमच्या गंतव्यापर्यंत नक्कीच पोहोचवतील. तुमच्या यशाच्या वाटचालीकडे ते नक्कीच तुम्हाला घेऊन जातील. त्यामुळं तुम्ही तुमचं मन आणि आत्मा हा तुमच्या नेहमी यशाच्या दिशेनं, तुम्हाला जे हवं आहे त्या दिशेनं नक्कीच वाटचाल करण्यासाठी लावलं पाहिजे. आणि तुमच्या मनामध्ये नेहमी स्वामी माऊलींवरती विश्वास असला पाहिजे, दृढ विश्वास असला पाहिजे, कारण तो विश्वासच तुम्हाला त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहे आणि तुम्हाला तुम्ही जे निश्चित कार्य ठरवलं आहे ते कार्य तुमचं पूर्ण होणार आहे. जेव्हापासून माणसांनी सज्जनपणाचे माप आपल्या हिशोबाने लावायला सुरुवात केली तेव्हापासून मी देवाला एकच विनंती करतो की देवा, मी जसा आहे तसाच बरा आहे, मला चुकूनही यांच्या इतकं सज्जन कधीही करू नकोस, कारण माझ्याकडून कुणाचे भले नाही झाले तरी चालेल, पण माझ्यामुळे कुणाचे वाईट नाही झाले पाहिजे. एवढे माझ्यावरती भगवंता तुम्ही कृपा करा की माझ्यामुळं कुणाचंही वाईट व्हायला नको. श्री स्वामी समर्थ. आता ज्यांनी 666 नंबरचा अंक निवडला आहे, अशा भक्तांसाठी स्वामी माऊली काय संदेश देऊ इच्छितात ते आता आपण जाणून घेऊयात. अशा भक्तांसाठी स्वामी माऊली सांगतात, जगणं खूप सुंदर आहे, सतत सतत रुसू नका. एक फूल उमललं नाही म्हणून रोपाला तोडू नका. सगळं काही मनासारखं होत असं नाही, पण जेव्हा मनासारखं झालं होतं ते दिवस विसरू नका. सुटतात काही हात नकळत, पण जे हातात आहेत सोबत त्यांना कधी सोडू नका. हे वाईट दिवस नक्कीच सरतील, तुम्ही मात्र हसणं विसरू नका, तुम्ही मात्र हसणं विसरू नका. जीवनामध्ये खूप समस्या आहेत, अडचणी आहेत, पण अशा अडचणींवरती मात करणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यांच्यांना सामोरं जाणं आणि त्यांच्यापासनं आपलं मनाला विरक्त करणं यामध्येच आपला विजय आहे. कारण की जीवनामध्ये मन हे नेहमी चंचल असतं, आपलं मन सगळीकडे फिरत असतं, पण आपल्या मनावरती नियंत्रण ठेवून जर आपण आपल्या यशाच्या दिशेने वाटचाल केली तर निश्चितच आपला विजय होणार आहे. मनापासून हाक मार, मी येईन संकटात असताना तुम्हाला मठात येणे, पोथीवासी किंवा इतर धार्मिक विधी जमणार नाहीत, कारण तेव्हा तुम्ही मनस्थिती तशी नसेल. त्या वेळेत आणखीन दुःख राहण्यापेक्षा जाता जाता, येता येता, उठता बसता, कोणत्याही अवस्थेत, कोणत्याही ठिकाणी फक्त माझे नामस्मरण करीत राहा, मी सोबत असेन. भगवंत नेहमी सांगतात, अरे तुला मठात येण्याची गरज नाही, तुला पूजा करण्याची गरज नाही, तू फक्त मनाने तुझ्या मनामध्ये स्वामी माऊलींची इच्छा, स्वामी माऊलींचा जप कर, स्वामींचे नामस्मरण कर आणि बघ तुझं आयुष्य कसं सुखी होतं. तुझ्या जीवनातील अनेक समस्यांना बघ स्वामी माऊली कसे संपवतात. दिव्याची ज्योत बोलत नाही, तिचा प्रकाश तिचा परिचय असतो. त्याचप्रमाणे आपण स्वतःविषयी काहीच बोलू नका, उत्तम कर्म करत राहा, तेच आपला परिचय देतील, तेच आपला परिचय देतील. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. असेच नवनवीन स्वामी समर्थांचे विचार पाहण्यासाठी, तसेच स्वामी समर्थांचे कोट्स पाहण्यासाठी, तसेच स्वामी माऊलींचे कटू वचन पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या स्वामी समर्थ माझी आई या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसेच बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. यामुळं आपले नवनवीन स्वामी संदेश, नवनवीन स्वामींचे विचार तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचत राहतील आणि स्वामींचे हे विचार आपल्या मनाला नक्कीच प्रेरणा देत असतात. त्यामुळं जसा वेळ मिळेल त्याप्रमाणे तुम्ही स्वामी समर्थांचे हे सुंदर विचार ऐकत चला आणि त्याप्रमाणे आचरण करण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ.